नाही याची पण नोंद माझ्या सर्व सहकारी मित्रांनी घ्यावी. आज मी इथं येत असताना आवर्जून शिवाजीराव आढळराव पाटील असतील, बाकीचे सगळे सहकारी असतील, त्यांच्या साक्षीनं सांगतो की तुम्ही माऊलीला घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून त्या ठिकाणी विजयी करा. पुढच्या वर्षी घोडगंगा सहकारी साखर कारखाना सुरू करण्याची जबाबदारी माझी. तुम्ही म्हणाल पुढच्या वर्षी कसं, आता निकाल लागल्यावर बाकीचं सगळं व्हायला दोन तीन महिने जातील, उगी थापा मारल्या तर पुढच्या वेळेस मला झालं हे शाणे आहे, मागे सांगितलं होतं ना चालू करतो, कुठे चालू केला, मला तुम्ही चालवून लावा, त्यापेक्षा मी पुढच्या वर्षी ते करीन. घोडगंगा घोड धरणाचे सर्व बंधाऱ्याची उंची वाढवण्याची पण आपली मागणी आहे. चासकमान घोड कालव्याची दुरुस्ती, शेवटपर्यंत पाण्याचं पाणी पोहोचवण्याच्या साठी त्याला आता मी लाईनिंगच करतोय. याच्यामध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन.